हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
आपके लिए
झाला का चहा सर्वांचा?
इलेक्ट्रॉनिक्स।
अरे जो दूसरी दुकान खुली है बाबू, उसका नाम इलेक्ट्रॉनिक्स नहीं है, उसका नाम छेड़ा इलेक्ट्रॉनिक्स।
तब्येत बरी नव्हती दोन दिवस, व्हिडिओ काही काढले नाही होते, तेच व्हिडिओ काल परवा लग्नाला गेलेले अपलोड केले.
इलेक्ट्रॉनिक्स में जाकर मना कर देंगे,
आता आज जरा बरं वाटते, जरा औषध खाल्लं तरी जरा दुपारपासून थोडंसं बरं वाटतं. तर म्हटलं चला आता एक छोटासा व्हिडिओ काढा.
मुझे लगता है कुछ कंफ्यूजन
तो व्हिडिओ काढायला पण एवढा गोंधळ घरामध्ये, काय बोललेलं कळत नाही. बघा घरात कुणी आहे नाही.
से या छेड़ा इलेक्ट्रॉनिक्स?
तारक मेहता कोण कोण बघतं आधी सांगा.
कैसे छोड़ सकते हैं
तारक मेहता इतका आमच्या घरात फेवरेट सिरियल आहे. त्यांच्या पप्पांना, मुलांना, सगळ्यांनाच आवडतं. तारक मेहता सिरियल लावली आणि घरात आहे नाही कोणी, लावली पाच मिनटं बघितली गेली.
पूछ रहे बाप
बंद करायचं म्हणलं टी व्ही की नाही बंद करायचा, बघायचं तारक मेहता.
हो गया दुकान इलेक्ट्रॉनिक्स की नौकरी छोड़ रहे हैं और
आमच्या घरातली फेवरेट सिरियल तारक मेहता असते, पप्पापासून मुलापर्यंत. हा बघा बघा तिकडं तारक मेहता सिरियल लावली आणि इथे येऊन पडलाय हा, आणि तो गेला बाहेर, ती गेली सायकल फिरवायला. पण टी व्ही लावून ठेवलाय, बघायचं तर कोणाचं आहे नाही काही. आणि घरातले आई बी ते सगळे बाहेर बसलेत, कोंबड्यांना सोडले तर हे बी बसलेत. काय शिजतंय गॅसवर, डाळ शिजते, कुकर आहे छोटंसं, लय होतं जातं याच्या, म्हणून त्याचं झाकण बंद नाही केलं तर काय झालं वय. भात भात झाला, डाळ घातली शिजायला. स्वयंपाकाची तयारी झाली संध्याकाळची. माझी काही तब्येत बरी नाही, तुम्ही तर काही करू लागतच नाही, नाही म्हणा मला इथं नसतंच काही थोडं काम जास्त. आता टी व्ही बंद करायला लागणार आहे.
चाहिए साफ साफ सारी बात पूछ लेनी चाहिए, ऐसी बात
दाखवते खिडकीतनं
अभी कभी उनको बताऊंगा तो मेरा फोन नहीं होता है।
किती वातावरण बिघडलेले, एकदम थंड थंड. आधी कोंबड्यांजवळ आई गेली बाहेर, मग कुठे आई तर नाही आहे बाहेर, मग कोंबड्यांजवळ कोण आहे? आणि मग कुठे आहे? आणि टी व्ही कोण बघतं? तारक मेहता घर बघतं काय?
पाठवून पस्तीस झाले, पस्तीस.
पस्तीस नाही तीस झालेत.
हा, त्याकडनं फोन घे, झाला टाइम त्याचा, फोन घे.
ठीक आहे.
कोणता फोन घेतला?
आई गेली बाहेर, अनमोल बसलाय कोंबड्यांजवळ. तर आमचं तारक मेहता काही संपत नसते दिवस दिवसभर. मुंबईला पण तेच, सुट्टी असली की तारक मेहता. मुलांनी नाही लावलं की पप्पांनी लावलेलं असतंच, पण असतं म्हणजे असतंच.
आणि तो रे हे संपलंय ना, नेट संपलंय ना आजचं, मग कसं काय? आधी तो बोलावतोय बाहेर. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा पडदा कसं लावलं आहे. ते ना काय होतं, ह्याच्या पडद्याचं हे वरचं ना तुटले दांडा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा दांडा आहे ना ह्याचं हे झालं आहे, त्याचे खिळे आहेत ना खिडकीचे, हे खिळ्या ना निघले. मग हे ना दुपारच्या वेळेस ना इथं जास्त ऊन येतं, बाहेर घरात बसलं ना मग, आणि मग पडदा नसल्यामुळं खिडकी बंद केली ना तरी पण लय ऊन येतं. मग हे आणि पातळ काही लावलं ना तरी पण ऊन झळकतं असं. मग हे जाड असं लावलं ना मग जराशी घरामध्ये जरा नाही का सावली आल्यासारखी होती. मग जरा त्यासाठी आईने ते लावले. मग आता काढलं ते का मग दररोजच काढायचं लावायच्यापेक्षा आईने काय केलं एका साईडचं असंच ठेवले. म्हटलं आता जोपर्यंत ते रिपेअर करून वरचे दांड नाही का खिळे ग्रीन मशीन आणून लावायला, तर ते काय भावाला वेळ नाही, त्याच्यामुळं काय ते लावलंच नाही, ते तसंच लावते. कसं लोंबकळल्यासारखं दिसते. हे बघ आमच्या आईच्या इथले देव तुम्हाला दाखवते. बघा आमचे देव छोटेसेच दिसले का तुम्हाला? दिसतंय ते का? बघितले का? जास्त काय हे देवघर आहे, ते काही जास्त हे नाही, सगळे हॉलमध्येच असतं तिकडं. इकडे एक एक बेडरूम आहे, इथं पण नाही जास्त वापर करत. हे मोठ्या भावाचा, छोट्या भावाचा बेडरूम, दोघांचे दोन. आणि तर व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्कीच करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.